मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणते अन्नातील बृहत पोषक नाही? ए जीवनसत्वे, बी प्रथिने, सी मेद, डी पाणी. उत्तर आहे ए जीवनसत्वे. पुढचा प्रश्न, मुख्य सचिवांची तिसरी राष्ट्रीय परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली? पर्याय ए धर्मशाळा, बी नवी दिल्ली, सी बेंगलुरू, डी गांधीनगर. उत्तर आहे बी नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, मुख्य सचिवांच्या तिसऱ्या राष्ट्रीय परिषदेचे अध्यक्षस्थान कुणी भूषविले? पर्याय A Narendra Modi, B Amit Shah, C S Jaishankar, D Rajnath Singh. उत्तर आहे ए नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती खानविलकर यांची नुकतीच टिंबटिंब म्हणून नियुक्ती झाली आहे. ए देशाचे लोकपाल म्हणून, बी मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष म्हणून, सी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणून, डी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. उत्तर आहे ए देशाचे लोकपाल म्हणून. पाचवा प्रश्न, गगनयानातून अंतराळात जाण्यासाठी किती अंतराळवीरांची निवड केल्याची बातमी सध्या चर्चेत आहे? ए चार, बी पाच, सी तीन, डी सहा. उत्तर आहे ए चार जणांची. तुमच्यासाठी एक कोडे, अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमीच वाढत जाते परंतु कधीही कमी होत नाही? काय असेल या कोड्याचं उत्तर? नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्पर्धेची विविध शालेय स्पर्धेची तयारी करण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा. धन्यवाद.